ची प्लॉट वाटपची यादी रेडी झालेली आहे, ती मंजूर झालेली आहे कलेक्टर ऑफिसला. आपण अतिवृष्टीनंतर त्याचं वाटप करणार आहे. तिसरं जे गाव आहे ढालगाव फेरी, त्या गावाचे पुनर्वसन पार्टी रेट
अरे बाबा, या दोन गावचं जे तू सांगतोय आम्हाला एंड रिझल्ट पाहिजे.
सर
आम्हाला कोच्ची गाव रिकामं पाहिजे आणि डॅम भरला गेला पाहिजे. तुम्ही लक्षात घ्या, झालाय झालाय झालाय. मला माहिती आहे पाच वर्ष झाले कोच्चीची जागा घेऊन प्लॉट तयार झाले त्या ठिकाणी, पाच वर्ष झाले.
सर त्या
तुम्ही सांगून राहिले झालाय झाला, पाच वर्ष झाले अशोकराव कोच्चीची जागा त्या ठिकाणी येऊन प्लॉट वाढवून. मग तुम्ही शिफ्टच नाही करत आहे गावातले लोक, काय अडचण आहे काय नाही सॉल्व्ह करत नाही.
सर
झालाय झालाय म्हणजे काय झालाय?
रोड, नाल्या सगळ्या त्या होऊ शकल्या नाही.
आता काय झालंय, रोड वर झाले, प्लॉट खाली झाले, लोक मध्ये प्लॉट मध्ये पाणी घुसलं, आता पाण्यात कसे घर बांधाव, सतरा अडचणी येऊन राहिल्या. आता जसं जसं तुम्ही डिले कराल तुमचं जे इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही तयार केलेलं आहे ते उद्ध्वस्त होऊन राहिलं. अरे रोड तुम्ही बनवले ते खराब झाले, प्लॉट जे आहे ते प्लॉट खड्ड्यात चालले गेले, तिथं पाणी जमा होऊन राहिलं. तुम्ही डिले कराल तर त्या प्रॉब्लेम वाढतील ना. तुम्ही एंड रिझल्ट द्या ना आम्हाला की गाव शिफ्ट झालं.
साधं कोणी लेआउट काढते ना तरी आपल्या जेसीबीने लेवल करते. अहो, हे इरिगेशन डिपार्टमेंटनी जसे वावरं घेतले तसेच ठेवले हो आणि त्याच्यात लेआउट केलं आणि त्याच्यामुळे इतकी विचित्र परिस्थिती झाली. हे साधं, हे तुम्ही लोक इंजिनियर आहात ना, तुम्हाला एवढं कळत नाही का की बा उद्या आपल्याला लेआउट उद्या करायचं आहे तर त्यांनी लेवल केली पाहिजे म्हणून कॉन्ट्रॅक्टरला कसे काम करता येतं आणि मग आता त्यावेळेस दुरुस्त करता तुम्ही, ते पूर्ण दुरुस्त केले नाही तुम्ही. आता नाल्या पूर्ण चांगल्या नाही आहे, कसं करायचं म्हणजे राहणाऱ्यांनी आम्ही प्लॉट वाटप साहेब दोन वर्षापूर्वी करून झाले होते, आम्ही नाही करू दिले कारण त्यांनी त्यातले कामच पूर्ण केले नाही. जर चांगलं सगळं केल्यानंतर यांनी कबूल केलं, आता आम्ही प्लॉट वाटप करणार आहोत, पण अजूनही अपूर्ण काम आहे, ते करा.
ओके सर, करून देऊ सर, करून देऊ. कामाला सुरुवात करून देऊ. ठीक आहे सर.
याच्यात आमदार महोदय, P W D collector office, P W D नाही इरिगेशन कलेक्टर ऑफिस यांनी बीडीओ तहसीलदार यांना बोलावून, एस डी ओ साहेबांना बोलावून याच्या संदर्भामध्ये तातडीनं एक मीटिंग लावणं आवश्यक. काय हे सांगताय झालाय, पण ते शिफ्टच नाही होत आहे, त्याचा एंड रिझल्टच नाही मिळत आहे. हा, आणि त्याच्यात आपण ग्रामपंचायतच्या सरपंचालाही बोलावू आणि गावातले काही गणमान्य पाच दहा लोक बोलावू.
तुमचा दुसरी जे रायवाडी आहे तिचा विषय तसाच प्रलंबित आहे पुनर्वसनाचा. तुम्ही एकाच रायवाडीबद्दल बोलता, दोन्ही गाव आहे पुनर्वसनामध्ये, माहिती आहे तुम्हाला? दुसऱ्या गावाचं पुनर्वसन आहे, तो तुमच्या अजेंड्यावर अजून आलेला नाही, तुम्ही तेव्हा घेतला नाही.
नाही, आमच्या याच्यामध्ये ओल्ड जे रायवाडी आहे ते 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 गाव आमच्याकडे.
हो, नवीन रायवाडीचा सुद्धा प्रस्ताव आहे, त्याच्याकडे लक्ष घाला, तिथे जा गावामध्ये आणि तो आढावा घ्या तिथे त्या ठिकाणी.
ठीक आहे.
तो एक विषय. दुसरा हे एरंडगावच्या पुनर्वसनाचा विषय आहे, तो रखडलेला आहे. ढालगाव खैरी आहे.